शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. हवामानात काय बदल होत आहेत आणि त्याचा महाराष्ट्रावर काय परिणाम होणार या संदर्भातील सविस्तर अंदाज आपण पाहणार आहोत. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो आपण मध्य भारतावर आणि थोडं पश्चिम भारतामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे हलके ढग आहेत, मात्र महाराष्ट्रावर सध्याचा प्रभाव कमी आहे. आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली भागामध्ये थोडं कमी दाबाचं वातावरण आणि एक चक्राकार स्थिती असल्यामुळे या ठिकाणी ढगाळ परिस्थिती अधूनमधून तयार होते आहे. पाच आणि सहा तारखेला फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये जेएफएस मॉडेलने दाखवलेलं नाही. वातावरणात जो बदल होतोय तो साधारण सात तारखेपासून सुरू होतोय. विदर्भात थोडी पावसाळी परिस्थिती सात तारखेला सुरू होईल. सुरुवातीला आठ तारखेला विदर्भ मराठवाड्यामध्ये याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. नऊ तारखेला दक्षिण भारताच्या दिशेने म्हणजे केरळ ते जवळपास गोव्यापर्यंत पावसाळी वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. जेएफएस मॉडेलनुसार उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, केरळपर्यंतची किनारपट्टी या भागात पावसाळी वातावरण अकरा तारखेला असणार आहे. मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, उत दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागात देखील पावसाळी वातावरण अकरा तारखेला असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण संपूर्ण महाराष्ट्र हे बारा तारखेला व्यापण्याची शक्यता आहे. तेरा तारखेला हे वातावरणाचं सातत्य राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पावसास अनुकूल असं वातावरण चौदा तारखेलाही असणार आहे. उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सरकतोय तर दक्षिण भारतात श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाब आहे. त्यामुळे महाराष्ट्रात ट्रफलाईन तयार होण्याकरता अतिशय अनुकूल वातावरण आहे. स्कायमेटने जवळपास पाच, सहा आणि सात तारखेला महाराष्ट्रात पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. मात्र आपण यापूर्वी अनेक व्हिडिओंमध्ये स्कायमेटने दाखवलेलं विदर्भातील वातावरण आठ तारखेलाही कायम दाखवलं आहे. ही परिस्थिती काही प्रमाणात स्कायमेट नऊ तारखेला दाखवत आहे. दहा तारखेलाही हे वातावरण महाराष्ट्रात राहण्याची शक्यता स्कायमेटने वर्तवली आहे. अकरा तारखेलाही हे वातावरण वाढण्याची शक्यता आहे, मात्र याचा प्रभाव विदर्भात असण्याची शक्यता वर्तवली आहे. तेरा तारखेला आपण बघतो की साधारण बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला आणि उत्तर भारतात डब्ल्यू डी येण्याची शक्यता आहे आणि अशी परिस्थिती जेव्हा निर्माण होईल तेव्हा महाराष्ट्रात स्थानिक पावसाचं वातावरण वाढणार आहे. आपण बघतो की उत्तर भारत आणि दक्षिण भारत असं चौदा तारखेला पावसाळी वातावरण वाढत जाईल. पंधरा तारखेला महाराष्ट्रात जरी पाऊस दाखवला नसला या मॉडेलने तरी देखील महाराष्ट्रात पावसाचं वातावरण राहणार आहे. या मॉडेलने पंधरा तारखेपासून एकोणीस तारखेपर्यंत अशा प्रकारचा अंदाज दिला आहे. या मॉडेलने म्हणजेच E C M W F मॉडेलने महाराष्ट्रामध्ये पाच तारखेला पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. पूर्व विदर्भात सात तारखेला थोडं पावसाळी वातावरणाची शक्यता वाटते आहे. आठ तारखेला हे वातावरण वाढण्याचा अंदाज विदर्भाच्या दिशेने कायम आहे. नऊ तारखेला विदर्भावर याचा प्रभाव वाढून मराठवाड्याकडे ते सरकण्याची शक्यता आहे. अकरा तारखेला महाराष्ट्रात पावसाळी जोर अजून वाढण्याची शक्यता असून जोरदार पाऊस मराठवाडा विदर्भात होण्याची शक्यता आहे. हे वातावरण बारा तारखेला दाखवलं जात आहे. मात्र बारा तारखेला एक वातावरणीय बदल म्हणजे उत्तर भारतात डब्ल्यू डी, दक्षिण भारतात कमी दाब असं एक नवीन वातावरण तयार होईल. त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाळी वातावरणास आणखी बळ मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान केरळमध्ये पुन्हा जोरदार पावसाची शक्यता आहे. जोरदार पावसाचं वातावरण संपूर्ण भारतामध्ये बहुतांश राज्यात चौदा तारखेला असण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेला हे वातावरण थोडं पूर्वेला सरकण्याचा अंदाज हे मॉडेल दाखवू लागलं आहे. पंधरा सोळाला विदर्भात मोठं पावसाळी वातावरण राहू शकतं असा सध्या अंदाज आहे. सतरा तारखेला वातावरण पूर्वेला सरकण्याची शक्यता आहे. अर्थ आता भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सातत्याने पावसाळी परिस्थिती राहू शकते. भाग बदलत पाऊस पडू शकतो. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार हा अवकाळी स्वरूपाने पूर्व मोसमी असल्यामुळे मेघगर्जनेसह हा पाऊस पडण्याची शक्यता राहील. काही भागात हलक्या स्वरूपाची गारपीट देखील होऊ शकते, कारण डब्ल्यू डीचा प्रभाव या वातावरणावर अजून कायम आहे. सांगली सोलापूर जवळ तयार होणारी चक्राकार स्थिती अजून कायम आहे. हलक्या स्वरूपाचा कमी दाब या भागात सातत्याने तयार होतोय. एक हजार एक, एक हजार आठ, एक हजार सात, एक हजार पाच, एक हजार दोनपर्यंत हा हवेचा दाब या ठिकाणी तयार होतोय आणि त्यामुळे बदलत्या हवामानामुळे महाराष्ट्रात पावसास पोषक अशा प्रकारचं वातावरण बनत जात आहे. आपण बघतो की या भागातच हा कमी दाब सातत्याने निर्माण होतोय.
त्यामुळे ही चक्राकार स्थिती महाराष्ट्रात पाऊस देऊन जाईल, कारण दोन्ही समुद्रातून ढग खेचले जात आहेत आणि पर्यायाने महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज कायम आहे. महाराष्ट्रातील तापमान चंद्रपूरला बेचाळीस अंश सेल्सिअसवर आहे आणि बऱ्याच जिल्ह्यांमध्ये ते एक्केचाळीस अंशावर देखील आहे. त्यामुळे चाळीशी पार अशा प्रकारचं तापमान आणि त्यातच पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वाढते आहे. जसं सात तारखेला पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता वाढेल तसं तसं तापमान घटत जाईल. ढगाळ स्वरूपातील अंदाजाबरोबरच आपण पावसाळी परिस्थिती कशी निर्माण होईल या संदर्भातील अंदाज घेणार आहोत. आपण यापूर्वी सांगितले सोलापूरच्या आजूबाजूने एक कमी दाबाचं क्षेत्र सातत्याने तयार होतंय, त्यामुळे या ठिकाणी ढगाळ परिस्थिती पाच आणि सहा तारखेला राहील. वातावरणात सात तारखेला बदल व्हायला सुरुवात होईल. सात तारखेला विदर्भाच्या दिशेने थोडं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. आठ तारखेला हे वातावरण महाराष्ट्राच्या इतर भागात म्हणजे काही विदर्भात तर काही मराठवाड्यातही तयार होऊ शकतं. हळूहळू हे वातावरण महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात म्हणजे मराठवाड्याच्या किंवा उत्तर महाराष्ट्राच्या पश्चिम विदर्भाच्या भागातही तयार होईल. त्यामुळे यामध्ये काही ठिकाणी हलकी गारपीट होण्याची शक्यता आहे. सोलापूर, लातूरला देखील नऊ तारखेला रात्री पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. आपण या वातावरणात कसा बदल होत जातोय ते बघतो. सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहमदनगरच्या काही भागात, जळगाव, बुलढाणा, अकोल्याच्या काही भागामध्ये, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही भागामध्ये आपण पावसाळी वातावरण दहा तारखेला बघतो. हे वातावरण अकरा तारखेलाही राहण्याची शक्यता कायम आहे. आपण बघतोय महाराष्ट्रात हे पावसाळी वातावरण सातत्याने वाढत जाणार आहे. अनेक भागात हे पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज हे मॉडेल देत आहे. आपण अनेक मॉडेलचा अंदाज बघितलेला आहे. हे E C M W F model आहे आणि या मॉडेलमध्ये सुद्धा पुढे पावसाळी परिस्थिती अधूनमधून भाग बदलत तयार होत राहणार आहे. हा मान्सून पूर्व पाऊस आहे आणि या ठिकाणी मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस राहील. त्यामुळे आपण बघतो की याचा जोर थोडा मराठवाडा विदर्भात अधिक राहण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात या मॉडेलने तरी चौदा तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण हे सातत्याने तयार होण्याची शक्यता सात तारखेनंतर आहे. त्याचा प्रभाव काही भागात कमी अधिक राहण्याची शक्यता आहे. हा मान्सूनचा पाऊस नाही, त्यामुळे सर्वदूर तो सारखा पडण्याची शक्यता कमी आहे. परंतु जिथेही पडेल तिथे काही ठिकाणी तो जास्त प्रमाणातही पडण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.